अडको new Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. सर्वप्रथम महाराष्ट्र दिन व आंतरराष्ट्रीय कामगार दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. आज आपण नांदेड परिसरातील नवीन नांदेड सिडको या ठिकाणी आहोत आणि आज एक मे महाराष्ट्र दिन व आंतरराष्ट्रीय कामगार दिवस सर्वत्र साजरा केला जात आहे. याच अनुषंगाने सिडको हडको नवीन नांदेड भागात देखील सकाळी विविध ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आले. यामध्ये सकाळी ठीक सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी महानगरपालिका सिडको झोन सहा येथे महानगरपालिका उपायुक्त आदित्य सिंह सिद्धू यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपायुक्त आदित्य सिद्धू यांनी सर्वांना महाराष्ट्र दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या.
तर काय सांगणार?
अ, सिडको क्षेत्रीय कार्यालयामध्ये आज अ, एक मे महाराष्ट्र दिनाचे ध्वजारोहण संपन्न झालेलं आहे आणि सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा.
तसेच नांदेड सिडको कार्यालय येथे देखील ठीक सात वाजता सिडको सहाय्यक विकास अधिकारी कपिल राजपूत यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी सहाय्यक विकास अधिकारी कपिल राजपूत यांनी देखील महाराष्ट्र दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या.
आज एक मे महाराष्ट्र दिन आहे आपल्या महाराष्ट्राचा. मराठी तमाम बांधवांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
तसेच ग्रामपंचायत मोजे धनेगाव येथे देखील महाराष्ट्र दिनानिमित्त सकाळी साडेसात वाजता गावचे प्रथम नागरिक पिंटू पाटील शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी सरपंच पिंटू पाटील शिंदे यांनी देखील महाराष्ट्र दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या.
सर्वप्रथम मी धनेगाव मुजामपेठवासियांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देतो.
या ठिकाणी आपल्यासोबत धनेगाव ग्रामपंचायतचे ग्राम विकास अधिकारी माननीय सूर्यवंशी सर देखील आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी
महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना धनेगाववासियांना शुभेच्छा. आजपासून एक ते पंधरा तारखेपर्यंत स्वच्छता अभियान अंतर्गत ज्यांना कोणाला आवश्यक असतात स्वच्छते आणि कृषी विभागाचा एक कार्यक्रम आहे जलतारा, या ज्या शेतकऱ्याला आवश्यक आहे त्यांनी सुद्धा नाव पंधरा तारखेपर्यंत घ्यायची.
त्यानंतर शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सिडको येथे देखील महाराष्ट्र दिनानिमित्त शाळेचे प्राचार्य साहेबराव देवरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शाळेचे प्रिन्सिपल साहेबराव देवरे यांनी देखील सर्व जनतेस महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या.
सर्वप्रथम संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला महाराष्ट्र दिनाच्या व कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. कारण एक मे हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो, कारण हा दिवस महाराष्ट्राच्या अस्मितेचा दिवस आहे. कारण भारताला एकोणीसशे सत्तेचाळीस पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळालं असलं तरी आपला महाराष्ट्र मात्र तब्बल बारा वर्ष आठ महिने आणि पंधरा दिवसानंतर आपल्या महाराष्ट्राची त्या ठिकाणी निर्मिती झाली आणि म्हणून एक मे हा दिवस आपण महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतो. आणि त्यानिमित्तानं आज शिवाजी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय सिडको या ठिकाणी आज महाराष्ट्र दिनाचा ध्वजारोहणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता आणि या कार्यक्रमासाठी संपूर्ण वर्षभर म्हणजे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षभरातले इयत्ता पहिलीपासून ते इयत्ता बा अकरावीपर्यंतचे सर्व विद्यार्थी उपस्थित होते, कारण वर्षभराचा त्यांचा निकाल आज वाटप केला जातो आणि तो निकाल घेऊन सर्व विद्यार्थी परिसरामध्ये अतिशय आनंदाने वावरत असताना दिसतात. त्याचबरोबर हा दिवस कामगार दिन म्हणून देखील साजरा केला जातो, कारण हा दिवस आंतरराष्ट्रीय कामगार दिन आहे आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरचे जे कामगार आहेत हे सर्व संघटना, सर्व कामगार एकत्रित येऊन त्या ठिकाणी कामगारांच्या न्याय्य हक्का प्राप्त झाले आणि म्हणून हा दिवस आंतरराष्ट्रीय कामगार दिन म्हणून देखील साजरा केला जातो. त्यानिमित्तानं या ठिकाणी सर्व उपस्थितांना शुभेच्छा देण्यात आल्या व या ठिकाणी महाराष्ट्र दिन व कामगार दिन मोठ्या उत्साहानं साजरा केला गेला. पुन्हा एकदा महाराष्ट्रातील जनतेला व आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि सिडको हडको परिसरातून आलेले जे पालकवर्ग आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रातले नागरिक, या सर्वांना खूप खूप कामगार दिनाच्या आणि महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशा प्रकारे या ठिकाणी अ, शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सिडको या ठिकाणी महाराष्ट्र दिनानिमित्त अतिशय उत्साहात या ठिकाणी महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला. या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.